नमस्कार. विठूच्या वाडीत इंदूने शाळा उभारू नये यासाठी मोहितरावने आता थेट मोठ्या बाईंना स्पष्टपणे असं म्हटलेलं असतं, काय वाटेल ते करा, त्या इंदूला विठूच्या वाडीत शाळा उभारण्यापासून थांबवा, मी तुमची जी काय इच्छा असेल ते पूर्ण करेन. त्यावर आता मोठ्या बाई मोहितरावला स्पष्टपणे म्हणत असतात, जी काही इच्छा म्हणजे नेमकं काय पूर्ण करणार तुम्ही? त्यावर मोहितराव म्हणत असतात, अहो आजच्या जीवनामध्ये पैसाच सर्व काही आहे आणि मला माहिती आहे विठूच्या वाडीत असलेलं आपलं विठुरायाचं देऊळ हे तुमच्या हातात आहे ना, आणि त्यामार्फत तुम्ही इंदूचं कीर्तन चालवता, त्यामार्फत येणारा पैसा हा सगळा तुम्हीच गटवता ना, मग तुमच्यासाठी सर्वात जास्त फक्त आणि फक्त पैसाच आहे. तुमच्यासमोर पैशाच्या राशी लावतो, पण त्या कधी? ज्या वेळेला इंदूला तुम्ही या विठूच्या वाडीत शाळा उभारण्यापासून रोकाल तेव्हा. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, मोहितराव एकच गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही मोठ्या बाई आहोत, मोठ्या बाई, आम्हाला दगा देण्याचा विचार मनात आणू नका. त्यावर मोहितराव म्हणत असतात, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे आम्हाला कळलं नाही. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हे बघा तुम्ही म्हणताय तसं करायला मी तयार आहे, पण उद्या जर मी इंदूला विठूच्या वाडीत शाळा उभारण्यापासून रोखलं आणि तुम्ही जर मला दगा दिला, म्हणजे मला जर माझी रक्कम दिली नाही तर मात्र होत्याचं नव्हतं करून टाकीन मी. त्यावर मोहितराव म्हणत असतात, अहो मोठ्या बाई, पैसा काय माझ्याकडे कमी आहे का? थोडा त्यातला पैसा तुम्हाकडे दिला तर काय फरक पडणार आहे मला? मला फक्त माझं काम झाल्याशी मतलब आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, जर असं असेल ना मोहितराव तर मग डोळे झाकून बसा, तुमचं काम असंच करते की नाही बघा. आणि अशातच आता मोहितराव म्हणत असतात, दिले तुम्हाला पुढचे 10 दिवस दिले, कारण शाळा उभारण्यासाठी इंदू 10 दिवसात नक्कीच काहीतरी हालचाल करेल, पण त्याआधी तुम्ही तुमची हालचाल केली असली पाहिजे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हा माझ्या बाया हातचा खेळ आहे, तुम्ही बघा आता मी काय काय करते. आणि अशातच आता मोठ्या बाई तिथून ठुमकत ठुमकत आपल्या वाड्याकडे यायला निघालेल्या असतात. इकडे आपण पाहतोय मोठ्या बाईंना आता थेट मोहितरावच्या बंगल्यातून बाहेर पडताना पप्याने पाहिलेलं असतं आणि पप्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकते.
पप्या स्वतःशी बोलत असतो, या पुढाऱ्या मोहितरावच्या बंगल्यात मोठ्या बाईंची एंट्री आणि तेही थोड्या वेळानंतर त्या बाहेर पडतायत, याचा अर्थ काय? नक्कीच या दोघांमध्ये काहीतरी शिजतंय. मला ही बातमी जाऊन व्यंकू महाराज किंवा इंदूला सांगितलीच पाहिजे. आणि लगेचच आता मोठ्या बाई घरी पोहोचायच्या आधीच पप्या आपल्या बाईकने थेट इंदूच्या जवळ पोहोचलेला असतो. इंदू म्हणत असते, अरे थांब थांब पप्या, किती फास्ट चालवतोयस तुझी बाईक. त्यावर पप्या म्हणत असतो, बरं झालं इंदू तू मला इथेच भेटलीस. त्यावर इंदू म्हणत असते, काय रे काय झालंय? त्यावर लगेचच आता पप्याने सांकेतिक भाषेमध्ये सगळं काही इंदूला सांगितल्यावर इंदू म्हणत असते, thank you so much Papya, आता तर मला या मोठ्या बाईंचा डाव हाणून पाडण्यासाठी चांगलीच हेल्प होणार आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थोड्या वेळाने थेट मोठ्या बाई वाड्यात आलेल्या असतात आणि तिथे त्यांनी एकच आता गवगवा केलेला असतो. मोठ्या बाई म्हणत असतात, व्यंकट भाऊजी या इंदूला समजवा, त्या भूताच्या मळाच्या इथे शाळा चालू करायचा विचार मनातून काढून टाक. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी अहो विषय काय, बोलताय काय तुम्ही? अहो तिथे शाळा उभी राहणारच आहे, कारण त्या भूताच्या मळ्यात भीती वाटते ती तुम्हाला, गावातील लोकांना नाही. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, मी आत्ताच चौकशी करून आले, मला कळून चुकलं आहे, त्या भूताच्या मळ्यात जर शाळा उभी केली तर गावातील कोणीही पालक त्या शाळेमध्ये आपल्या मुलांना पाठवण्यास तयार नाही आहे. त्यावर लगेचच आता इंदू बोलू लागते, म्हणजे मोठ्या बाई आता गावात तुम्ही सर्वे करण्यासाठी गेला होतात का, की कोण आपल्या मुलांना त्या भूताच्या मळ्यात शाळेत पाठवणार आहे की नाही? त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, हो मी माझ्या परीने माहिती काढली आहे. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई खोटं बोलू नका तुम्ही, मी तुम्हाला एकच सांगते, जर मी ठरवलंय ना शाळा उभी करणार तर उभी करणार. तुम्ही आता त्या मोहितरावच्या बंगल्यातून बाहेर पडताय आणि नक्कीच त्या मोहित्याचं तुमच्याबरोबर काहीतरी शिजलं असेल, पण लक्षात ठेवा आता मी माझा विचार बदलला आहे, मी आता भूताच्या मळ्याच्या इथे शाळा उभी करणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाईंना खूपच आनंद होतो. त्यावेळेला आता इंदू म्हणत असते, थांबा थांबा, ऐकून घ्या आधी मी काय करणार आहे ते. आणि अशातच आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, अगं जर तू शाळा उभारणारच नाहीयेस तर प्रश्नच मिटला ना. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, शाळा तर मी उभारणारच आहे, पण भूताच्या मळ्याच्या ठिकाणी नाही, तर देवळाकडे जी जमीन आहे ना बाजूची तिथे. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, देवळाकडील जमीन त्या बाजूला तू शाळा उभारणार? अगं तू काय जमीन तुझ्या बापाची समजतेस का?
त्या जमिनीचा काय अधिकार तुझा? त्यावर लगेचच आता थेट व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी विसरताय का? आता आपली इंदू दिग्रसकर आहे, मग त्या नात्याने ती हा विचार करूच शकते ना? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अजिबात नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता मोठ्या बाईंना व्यंकू महाराज म्हणत असतात, तुम्ही हेही विसरताय का वहिनी? आपली इंदू दिग्रसकर होण्याआधी ती वाडीकर होती, म्हणजेच इंद्रायणी वाडीकर, म्हणजे ही जमीन आधी वाडीकरांची आणि त्याची एकुलती एक मालकीण म्हणजे आपली इंदू, म्हणजे आजही मालकीण इंदूच आहे. इंदू कोणताही विचार कसाही करू शकते, कारण ती एकमेव या जमिनीची मालकीण आहे. आता मात्र तोंडावर पडल्यागत मोठ्या बाई झालेल्या असतात आणि अशातच आता इंदू म्हणत असते, तुम्हाला काय वाटलं, तुमचा प्लॅन असाच सक्सेस होऊन देईन काय मी? मी जर एकदा ठरवलंय ना तर ठरवलं, शाळा उभी करणार म्हणजे करणार, विठूच्या वाडीत फ्री ऑफ कॉस्ट शाळा उभी राहणार. आणि लगेचच आता इंदूने देवळाकडील जमीन शाळेसाठी देणार असा फतवाच काढलेला असतो. त्यामुळे आता गावातील लोक त्या जमिनीवर जर शाळा उभी राहणार असेल तर आम्ही आमच्या पाल्याला तिथे पाठवण्यास तयार आहोत असं ठामपणे सांगतात. आणि त्यानंतर आता शाळेच्या बांधकामाला सुरुवात लवकरच होणार असते. आता ही बातमी मोठ्या बाईंच्या त्या मोत्यापर्यंत पोहोचलेली असते आणि मोत्याला पुन्हा एकदा टेन्शन आलेलं असतं. इकडे मोठ्या बाईंनाही प्रचंड टेन्शन आलेलं असतं. त्या स्वतःशी बोलत असतात, ही इंदू मला सुखाने जगू देणार नाही, प्रत्येक वेळेला काही ना काही अवघडी गोष्टी माझ्यासमोर आणतेच. आता मात्र हिचा प्लॅन मोडीत काढण्यासाठी मला काय करावं लागेल याचा विचार मोठ्या बाई करत असतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, इंदूचा प्लॅन सक्सेस होईल का? आणि जर समजा झाला तर मोठ्या बाई तोंडघशा पडतील हे निश्चित, पण मोहित्या काही करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.